विधानसभा निवडणुकीच्या निकालात भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीनं घवघवीत यश मिळवल्यानंतर आता आगामी पालिका निवडणुकीचे वेध लागलेत. शिवसेनेचं वर्चस्व राहिलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेला सुरुंग लावण्यासाठी भाजपा, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विधानसभा निकालांमुळे चांगलंच बळ मिळालंय. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेची कसोटी मुंबई मनपा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. महायुतीच्या त्सुनामीमुळे महाविकास आघाडीसोबत असलेल्या माजी नगरसेवकांमध्ये आता धाकधूक वाढली आहे. mahavikasaghadi बरी की महायुतीमध्ये उडी मारायची याचा विचार स्थानिक पातळीवरती माजी नगरसेवकांमध्ये सुरू झालाय. मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघांपैकी 22 जागांवरती महायुतीचा विजय झाला. यात सर्वाधिक 15 जागा भाजपानं पटकावल्या आहेत. त्या खालोखाल शिंदेच्या शिवसेनेचे 5 आणि अजित पवारांचा 1 आमदार निवडून आलाय. गेल्या जवळपास 3 वर्षांपासून पालिकेचं कामकाज हे प्रशासकाच्या हातात आहे. त्यामुळे मुंबईतील वॉर्डा वॉर्डामध्ये नगरसेवक राहिलेले नाहीत. त्यामुळे थेट राजकीय पक्षाच्या नावाखाली काही कामं होताना दिसत नाहीयेत. त्यात महायुतीचे आता 22 आमदार निवडून आल्यानं आमदारांच्या छत्रछायेखाली राहून आपल्या वॉर्डातील कामं करून घेण्याकडे माजी नगरसेवकांचा कल वाढू शकतो. 6 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं. त्यामुळे महाविकास आघाडीतील नगरसेवकांनी पक्षांतराचा विचार तसा बाजूला ठेवला होता. मात्र विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहता मतदारांनी महायुतीला केलेलं भरभरून मतदान हे आपल्यासाठी धोक्याची घंटा ठरणार आहे याची चिंता आता मविआच्या नगरसेवकांमध्ये वाढली आहे. आता मुंबई मनपातील सध्याचं पक्षीय बलाबल काय आहे ते जाणून घेऊयात. शिवसेना 96, भाजपा 82, काँग्रेस 29, राष्ट्रवादी 8, समाजवादी पक्ष 6, MIM 2 आणि मनसे 1. अर्थात हे पक्षफुटीच्या आधीचे आकडे आहेत. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे 2 गट पडलेत. सध्याच्या घडीला ठाकरेंच्या शिवसेनेसोबत किती आणि शिंदेसोबत किती नगरसेवक याचं चित्र काही स्पष्ट नाही. त्यामुळे आता भाजपच्या नगरसेवकांचं पारडं जड मानावं लागेल. विधानसभा निकालाचा अभ्यास स्थानिक पातळीवरील इच्छुक उमेदवारांनी आधीच सुरू केलाय. आपल्या विभागातून कुणाला किती मतदान झालंय याची उत्कंठा उमेदवारांना आहे. महायुतीला भरभरून झालेलं मतदान पाहता महायुतीच्या स्थानिक नेत्यांशी जुळवून घेण्यासही माजी नगरसेवकांनी सुरुवात केली आहे. विधानसभेच्या परीक्षेनंतर आता पालिका निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष असेल. पण सध्याचं राजकीय वातावरण पाहता पालिका निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतराचे जोरदार वारे वाहण्याची दाट शक्यता आहे. आता mahavikasaghadi येत्या काळात जोरदार कमबॅक करेल की महायुतीच्या वाऱ्यासमोर सारं फिकं पडेल हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.